श्री स्वामी समर्थ. तूळ राशी 15 ते 21 डिसेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. तूळ राशीला येणारा आठवडा कसा जाणार? या आठवड्यात तुम्हाला कोणता उत्साह आणि संधी मिळेल? आर्थिक स्थितीत काय बदल होतील? तुमच्या नातेसंबंधात मधुरता येईल का? ग्रह नक्षत्रांची मांडणी या आठवड्यात यशाचे कोणते संकेत देईल? येणारा आठवडा तुमच्यासाठी कोणते नवे वळण घेऊन येणार? नशिबाची साथ तुमच्या बाजूने असेल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीला येणारा आठवडा खूप महत्त्वाचा ठरेल. तुम्हाला या आठवड्यात नियोजनबद्ध कामे केल्यास चांगले यश मिळवता येईल. काही ठिकाणी आव्हाने येतील तर काही ठिकाणी मानसिक समाधान मिळेल. तुमचा कामातील आत्मविश्वास वाढेल. काही क्षेत्रात नवनवीन संधी मिळतील. तसेच काही बदल आणि प्रगती पाहायला मिळेल. या काळात धैर्य दाखवता येईल. या आठवड्यात तुमचे प्रयत्न व्यर्थ जाणार नाहीत, त्यामुळे प्रयत्नात सातत्य ठेवा. तुम्हाला चांगले यश नक्की मिळेल. करिअर व व्यवसाय. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात वरिष्ठांकडून कामाचे थोडे दडपण जाणवेल, पण तुम्हाला काळजी करण्याचे कारण नाही, कारण तुमची काम करण्याची शैली त्यांना प्रभावित करेल. नोकरीमध्ये बदल करण्याची संधी मिळू शकते. कार्यालयीन कामात प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. सरकारी कामात येणारे अडथळे दूर होतील. तुम्हाला करिअरमध्ये प्रगती साधता येईल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे गैरसमज दूर करण्याची संधी मिळेल. नोकरी शोधणाऱ्यांना किंवा मुलाखत देणाऱ्यांना सकारात्मक बातमी मिळू शकते. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यावसायिकांना हा आठवडा उत्तम प्रगतीचा असेल. तुम्हाला व्यवसायाचा विस्तार आणि वाढ करता येईल. तुमचे नवीन संपर्क वाढतील. तसेच ज्या व्यक्ती ऑनलाईन व्यवसाय, शिक्षण, मार्केटिंग, लिखाण, मीडिया किंवा सेल्स या क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना उत्तम प्रगती करता येईल. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू चांगली असेल. या आठवड्यात खर्च वाढू शकतात. लक्झरी वस्तू, ऑनलाईन शॉपिंग, पार्टी यावर जास्त खर्च होऊ शकतो, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक लाभही होऊ शकतो. तुमची पैशांची आवक वाढेल. अचानक पैसे मिळतील. तुमची थकलेली रक्कम मिळेल. तसेच बोनस किंवा इन्कम मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही या आठवड्यात व्यवस्थित नियोजनाने खर्च केल्यास आर्थिक बाजू स्थिर राहील.
शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा चांगले परिणाम देईल. तुम्ही या आठवड्यात धैर्य प्राप्तीसाठी नियोजनबद्ध पद्धतीने पुढे जाणे गरजेचे आहे. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अभ्यासात लक्ष केंद्रित करावे. जे विद्यार्थी तंत्रज्ञान, MBA, designing, UPSC या क्षेत्रात आहेत त्यांना चांगला फायदा मिळेल. तुम्हाला नवीन भाषा, कोर्स किंवा कौशल्य शिकण्याच्या संधी मिळतील. तुम्ही या आठवड्यात अभ्यासात सातत्याने, एकाग्रतेने अभ्यास केल्यास योग्य वेळी यश नक्की मिळेल. आरोग्य. तूळ राशीला या आठवड्यात सकारात्मकता आणि ऊर्जा अनुभवता येईल. तुमचे आरोग्य उत्तम राहील, पण काहींना डोकेदुखी, रक्तदाब, झोपेची कमतरता व थकवा जाणवू शकतो. त्यामुळे ध्यान व योगा यावर भर द्या. दिवसाची सुरुवात व्यायामाने करा. तसेच आपला आहार संतुलित ठेवा. तिखट, खारट आणि जंक फूड खाणे टाळा. झोप पूर्ण घ्या. नकारात्मकता, जुने विचार आणि तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. यामुळे मन प्रसन्न राहील. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरणात आनंद, एकोपा आणि समज टिकून राहील. या आठवड्यात घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. लहानांसोबत वेळ घालवल्याने मन प्रसन्न राहील. घरात एखाद्या कार्यक्रमामुळे वातावरणातील उत्साह वाढेल. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. भावंडांशी संवाद वाढेल. घरातील मोठ्यांचे मार्गदर्शन तुमच्या निर्णयांना योग्य दिशा दाखवेल. जुन्या मित्रांची भेट होऊ शकते. घरात मालमत्तेविषयी चर्चा होऊ शकतात. त्यामुळे आर्थिक व्यवहारात स्पष्टता ठेवा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा चांगला जाईल. तुमच्या नात्यातील जुने गैरसमज दूर होतील. तुम्ही जोडीदारावर जास्त अपेक्षांचा दबाव टाकू नका. प्रेमाच्या नात्यात खुलेपणाने चर्चा करा. यामुळे तुमच्या नात्यात समजूतदारपणा वाढेल आणि नाते मजबूत होईल. आपल्या जोडीदाराशी प्रेमभावना व्यक्त करायला लाजू नका. नात्यात पारदर्शकता ठेवा. तूळ राशीच्या अविवाहितांना ओळखीतील व्यक्तीबद्दल भावना जागृत होऊ शकते. तसेच काहींना ऑनलाईन संवादातून आकर्षण निर्माण होण्याची शक्यता आहे. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात पती पत्नीमधील विश्वास आणि संवाद वाढेल. तुम्हाला जोडीदाराची साथ आणि आधार मिळेल. तुमच्या नात्यात रोमॅन्टिक क्षण निर्माण होतील. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद आणि शांतता राहील.
एकूण तूळ राशीला येणारा आठवडा ऊर्जावान, प्रगतशील आणि नवीन संधी देणारा असेल. संयम, आत्मविश्वास आणि नियोजन हेच या आठवड्याचे महत्त्वाचे तत्व असेल. आर्थिक आणि करिअर बाबतीत योग्य प्रयत्न आणि नियोजनाला यशाची साथ मिळेल. आर्थिक स्थितीत स्थैर्य आणि सुधारणा दिसेल. काम आणि करिअरमध्ये तुमची ओळख ठळकपणे दाखवू शकाल. या आठवड्यात तुम्हाला प्रत्येक निर्णयामध्ये निरीक्षण, संयम आणि वेळ यांचा अधिक चांगला प्रभाव दिसून येईल. नातेसंबंधांमध्ये भावनिक जवळीक वाढेल. कुटुंबात सौहार्द वाढेल. तुमचा आत्मविश्वास आणि वेळेवर घेतलेले निर्णय तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.